मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 20 जानेवारीला मुंबईकडे निघणार असल्याची घोषणा मनोज जरांगे यांनी केली आहे. तर आम्हाला मारहाण केली किंवा गोळ्या घातल्या तरीही आता आम्ही थांबणार नाही असा थेट इशाराच मनोज जरांगे यांनी सरकारला दिलाय. मनोज जरांगे यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. याच रुग्णालयामध्ये त्यांनी आज पत्रकारांशी संवाद साधलाय. पाहूयात.
आम्हाला वाटत नाही म्हणून तर मुंबईला चाललो होतो आम्ही. आम्हाला वाटत नाही की ते 20 तारखेपर्यंत देतील, कारण इथून मागं 4 वेळेस तसं केलं आहे म्हणून. आणि ते देणार असले 20 तारखेच्या आत, आम्हाला कुठं हौस मुंबईला जायची? आम्हाला मुंबईला जायची हवस नाही आहे. आम्हाला आमचे पोरांचं पुढच्या काळात खूप वाटोळं होऊ शकतं, पोरं पुरे वायाला जातील, म्हणून आम्हाला त्यांना आरक्षण द्यायचं आहे. ही आमची गोरगरीब मराठ्यांची भूमिका आहे आणि तिच्यावर आम्ही ठाम आहेत. म्हणजे तुम्हाला शेवटचं सांगतो की इतका मराठा घरातून बाहेर पडणार आहे की मुंग्यासारखा. आणि मीही सांगतो तुम्हाला, यांनी हाणलं बी तिकडं यांच्या सरकारनं गोळ्या बी घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय मी मागं सरकत नाही. आता आम्ही मागं येत नाहीत. आणि ज्या ज्या वेळेस मी बोललो त्या त्यावेळेस केलेलं आहे. मधल्या काळातला आपण त्यांना जी वेळ दिला होता त्याचंही काल मी स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे. द्यावा लागत असतो, मागं पुढं सरकावं लागत असतं. आता मात्र मुंबईला गेल्यावर आता मागं नाही. मी माझ्या समाजासाठी पूर्ण शक्तीपणाला लावायची माझी तयारी, पूर्ण ताकद पणाला लावायची तयारी आणि वेळेप्रसंगी जीवसुद्धा पणाला लावायची तयारी. पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मराठी गोरगरीब आता हटत नाही. कारण पोरांची जर ही संधी गेली तर पोरांचं खूप हाल होणार आहेत. आमच्या पश्चात आमच्या आजोबा पंजोबाच्या आत्ताच्या वयाच्या असणाऱ्या आईवडिलांच्या पश्चात मुलांचे खूप हाल होऊ शकते जर आरक्षण नाही दिलं तर. म्हणून माझं मराठा समाजाला हे आव्हान आहे की आपली जबाबदारी आपण आहेत तोपर्यंत आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण एकदा द्यायचं आहे आपल्याला. नसतं आपल्या पश्चात आपल्यानंतर आपल्या लेकरांचे खूप हाल होतील बरं का. त्यामुळं आत्ताच सावध व्हा वेळीच, सगळ्यांनी घरं सोडा.
पाटील, 54 लाख नोंदी सापडल्या. तुम्ही सांगताय मराठा कुणबी एकच आहे, सिद्ध झालेलं आहे. ज्या काही चार गोष्टी होत्या त्याच्यातल्या सरकारने चार मान्य केलेल्या आहेत. केवळ दोन गोष्टींसाठी एवढा अट्टहास का आहे तुमचं? म्हणजे आरक्षणा त्या दोन गोष्टीवरच सगळं अवलंबून आहे पुढचं.
हो, शब्दच त्यांनी घेतला दादा तो. कारण मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ आलं होतं, अधिकारी होते, तज्ज्ञ होते, कायदा तज्ज्ञसुद्धा होते, काय जे पाहिजे ते होते. शब्द त्यांनी घेतलेत. माझं म्हणणं आहे त्यांनी ते दोनही शब्द आत घ्यावेत आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं. आम्ही त्या भूमिकेवर ताठ आहेत, ठाम आहेत. कारण त्या दिवशी जे बच्चू भाऊ ते आले होते त्या दिवशीसुद्धा आपण त्यांच्या बैठकीतून 3दा उठलेलो त्या शब्दावर. मुख्यमंत्र्यांच्याकडूनही लोक होते त्या दिवशी. आपलं सगळं मीडियांच्या समोर त्या दिवशीसुद्धा झालेलं आहे. आपण स्पष्ट सांगितलेलं की ते दोन शब्द तुम्हाला घ्यावे लागणार आहे, कारण ते लिहिले तुम्ही. नसता आम्हाला ना विलाज आहे मराठ्यांना, आम्हाला मुंबईला यावंच लागणार आहे. आणि मराठ्यांनासुद्धा पुन्हा एकदा विनंती आहे माझी, घरी बसू नका, आपण नसताना आपल्या पश्चात आपल्या लेकरांचे खूप आयुष्याचे हाल होते. त्यामुळे एकदा लेकराला तुम्ही आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजे जमीन काही दिलेली आणि हे आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजेच हे आरक्षण त्यांना एकदा आयुष्याचं द्या. घराच्या बाहेर पडा सगळे, मुंबईकडे चला. 20 तारखेला सगळ्यांनी अंतरवालीपासून पायी निघायचं, पण आरक्षण घेतल्याशिवाय माघारी नाही यायचं.